आज आहे हरतालिका आणि हरतालिकेचा उपवास म्हणजे पवित्र उपवास हा आलाच हो ना. तर आजचा हा उपवास आपण महादेव आणि माता पार्वतीसाठी केला जातो. तसंच ना या दिवशी कुमारिका सुद्धा हे व्रत करतात बरं का, म्हणजे त्यांना उत्तम आणि चांगला जोडीदार मिळावा यासाठी. आणि आपण विवाहित स्त्रिया तर हे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतो, हो की नाही. तर तसं तर ना पौराणिक कथेनुसार माता पार्वतीनं कठोर तप करून ना महादेवांना आपला पती म्हणून प्राप्त केलं होतं आणि या तपाच्या स्मरणार्थ आपण आजचा हरतालिकेचं व्रत करतो. आणि आजच्या दिवशी आपण लवकर उठून पूजा पाठ करतो, अगदी मनोभावेनं महादेव गौरीची पूजा करतो. आणि असं मानलं जातं की आजच्या दिवशी ही पूजा केल्यानं आयुष्यातनं आपल्या सुख, शांती आणि समृद्धी नांदते म्हणून. आणि तसं बघायला गेलं तर हरतालिकेचं व्रत हे काय धार्मिक परंपरा नाही आहे बरं का, कारण ना ह्याच्यामुळे काय होतं की आपल्यात ना एक श्रद्धा, विश्वास आणि समर्पण जपण्याचं एक प्रतीक आहे. आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, तुम्हाला बोलत बोलत माझी इथं पूजा झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल की तीन पिंड तुम्ही का केलेत महादेवाच्या पिंड म्हणून, तर रोहिणी असेल तर आम्ही चार करतो आणि तसं तर रोहिणी नसेल तर आम्ही तीनच करतो, कारण मी आत्ती आणि आत्तींच्या सासूबाई मग त्यांचंही असतं ना, म्हणून आम्ही इथं तीन महादेवाच्या पिंडी म्हणजे सगळी पूजा आम्ही तीन ठिकाणी करतो इथं.
मम्मा, थोडा कॅमेरा हलतोय.
तर इथं माझी अगदी छान अशी मस्त प्रसन्न अशी माझी इथं पूजा झालेली आहे. आणि आमच्याकडे ना आजच्या दिवशी ह्या सूर्याच्या काड्या म्हणजे देवाला इथं ना पेटवतात. तसं तुम्हाला माहिती आहे वटपौर्णिमेच्या सणाला सुद्धा करतात बघा, तर अगदी तसंच आहे इथं. तर इथं बघू शकताय बघा एकदम छान अशी मस्त पूजा झालेली आहे आणि अगदी घरातलं वातावरण पूर्ण नेहमीप्रमाणे प्रसन्न होऊन गेलेलं आहे. तर हे बघा इथं पंचामृत वगैरे दाखवलं मी देवाला आणि त्याच्यानंतर इथं ना आत्तीने सुद्धा पूजा करून घेतली, कारण थोडं थोडंसं म्हणत ना बाहेरून सगळं साहित्य आपल्या शेतातलंच गोळा करेपर्यंत म्हणजे फळं, हराळी, आगाणा बराच वेळ गेला, त्याच्यामुळे ना पूजेला सुद्धा भरपूर वेळ गेला माझा. आणि इथं बघा मग आता जवळजवळ एक तास दीड तास झाला आणि त्याच्यानंतर मग इथं पूजा झाली. आणि इथं बघा आरव असताना दोघांनाही बरं वाटत नव्हतं, तरी आज आरव थोडासा ठीक होता, पण आजताची जरा जास्त तब्येत खराब होती, त्याच्यामुळे आज असं झालं होतं की फारसं काही कशाला मूड नव्हता, पण तरीही सण आहे, उपवास आहे म्हणून पूजा आपली केली. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. बाय.